ए, भजन बोला आणि चाले.
वाह
ए हे कधी करू आम्हाला रो यंगण.
है
वा रे वा.
हा
हिरो सांभळे भजन
हा वाह, एक नंबर भजन.
कडे नाही अंदर माझा भजन मन करत फक्त
वाह हा देखे हम.
भजन बोले आणि चाले. संत के लागे मग कोणी मेरो
हा दोई महाराज चव देखली ते महाराज.
देख लीधो मग
हा
आचार तो मस्त आवाज तो प्युअर एंडो तो प्युअर एंडो
वाह हा
फोटो कोणी करो प्युअर एंडो तो प्युअर एंडो केबरन केरो जो वो के लागे आशा ऐसे माये लोभ ऐसे बाप मारण्यास पाप होत नसे गला.
वाह हा हा
संत कबीरदास महाराज के लागो मन मरे माया मरे मर मर गए शरीर आशा तृष्णा कभी ना मरे कह गए दास कबीर. तीन चाळाम देऊ पटकन कत गो गो कत भजन कळे कत विषय कत मांडो छू विषय कत मांडो छू
हा झल्ले गो रावणा प झल्ले गो सीता प याडियो कच रामायण तमार गंदी घडच. वाह
भजन काय केलं महाराज तम काय केलं तो केर घर केर आपेर कू तोन पुरतीर कू तोन पुरा खानदानेर कू गणेश महाराज कधी ना
हा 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 हा
सोपा ए अडी ए हो गाडी ना बाबी अडी बोल भाई बोला मन बाबा लगाय जोडी बोल बोल गाडी. महाराज महाभारत मांडे तमेन विषयान करे र तमेन के र तमेन कत ग्या तेरती जोडी तम के रे ते काय महाराज आप कत गे
कचले गे कत गे हा का हा हा
काय हानू बराबर काका केला कोणी मग मांडवानी बुड्याची मांडवतो.
वा
अरे आमचं सरगाव
कोणतंच भजन्या
महाराज केलं तो तुम्हाला तेरो कचू
कतच
कचू महाराज बात करता ओमाय मग कोणी केमेलो महाराज अबे महाराज केमेलो मग काय केमेलो तू फक्त सीता दशरथ राजा भेनच रामेर फुफीच सीता ही मग केमेलो तू केरी ना मतलब मग केमेलो जी बात मन विचारलं काही सजको.
वा शाबास. हा तू वर होतर सांग वस्तामध्ये.
हा तुला सांगू वीरू राम रामेर सीता फुफी सही मग केमेलो तू.
हा वा वा
हा स्वतः मग खरवात गेलो તમે એનો ખોટો કોની કરો का या कशाचं તમે के जवाब
हा
तीन तीन जण आगे. हम हमारे हमारे में पुसद छ पुसद हमारे इलाका पुसद तेरो छ सेवा में तेसीले हम चले गए.
हा हम्म
आप वो जो कोण है आए जी बहीण योजना काही लाडकी बहीण लाडकी बहीण हम दो जना चले गए.
लडकी बहीण ला हा
हम दो जना जाए बाद में मारवा का कस गई. आप वो जो कोण तारीख दे दी जन्म तारीख मांगे हो.
हा
अभी के एक एक सत्याऐंशी रोज रविवार आणि देता बात डिग्री हम दे मला ठीक दे मस्त छ नि बरं आहे जरा मन कसं साहेब कतरा टीशेच गेला मला काय हो मराठी मारा बिंदी द्वारे छुट्टी रन केला मग काही देऊन गेला.
हा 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 साहेब पुन्हा राखी केला.
मग साहेबांनी बुंदा नाकीन केला देखनी रविवारी छुट्टी रेन काय केला येऊन रात्र काकून कळून केला पण मग कशी नेऊन केला रविवारी मराठी छुट्टी कोण काय केला मग काही घेऊन गेला.
हा
आत्रा पागल पण.
वा
अरे भजन तेरा कोटी पाप कर जा भजन कर घडी. जे राजा रावणेर लंका बाळो तो महाराज ऊ सोनेर लंका ईदी. जे लंका बाळो तो हनुमान बाळो तो ऊ सोनेर लंका ईदी. जे बळी ती ऊ सोनेर लंका कोणी र या बालावर महाराज पागल छ पागल.
येडोच
यान कतरा काट मेलो तर તમે काय मालूम हा म्हणे हडको कतरा काट मेलो तू कुकर रोज તમે मालूम छी काही.
हा
ए हे वा रे वा भजन. ए दादा हिरो ते बाप बाप केले ते तू तारा डिस्ट्रिक्ट तारा पेरो
हा हा
तू तारा डिस्ट्रिक्ट तारा पेरो
मार बापेरो
तारा केर कधी आहे
वर बापे कधी आहेस वर बाप तो बापे कधी आहे वर बापे बापेर बापे कधी वर आली धणी धणी कधी कधी द्यावास.
गोराब केर कधी आहे गोराब केर कधी आहे गोराब केर कधी आहे. पण बाप कौन होता बाबा अरे बाप आणि तम बाप मतलबी जो महाराज मतलबी महाराज ई बाप छे नी बाप जर देखे रहिए सोपी बात है कुर्सी
वा हा हा
दी भजन आहे चटक चटक करते
हा बडा.
युट्यूब देख मेला तो देख मेला तो वसो चूक काय वसो चू नाही काही बदलचा वसो सेम टू सेम.
हा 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 काही बदल छे नाही. हा वसो सेम टू सेम. हा हा धड तो उंचही कोणी किदो, लांबही कोणी किदो, हा थुटकाही कोण रकाडो.
भगवान खूप खेळायचं. हा उंचोई कोणी किदो, लांबोई कोणी किदो,
हा मीडियम साईज रकाडो.
मीडियम साईज काढो.
जस काय वर पेटे माहिती हेपडो तो वसेर वसोच रेगो. अरे हा बनी जुथडी जुजू रेगो.
પછી બાપુ કથા ગો તમજ કઈ ગયો આડિયો મગવાની કરે તમ ક્યાં કીધો દાવા દાવા ઓ નવારી દે માએ બાપા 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 हो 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 धावा धावा काय की बोली तुम वायामय कत वायाम कना कना बोली मग खिचरत ना जना बस आता दम खाजा रे તમે का कोणी खाजी दम आंग कडो मारी काय धाव ओ हो हो काय धाव
हा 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 नबरीचे माय बाप. हा बोली. हा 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 खाली कोण अंग कडव जोडी. हा ज्याची होती त्यांना नेली, काय धावू ज्याची होती त्यांना नेली.
તમારે કઈ લેવો મહારાજ તમારે કઈ કોની લેવો એ તિની બેટવન કે દઉં તમારે કઈ કોણ લેવો જ્યાજી હતી તમારે કઈ કોણ લેવો ફક્ત તમ કતાણું કીધું તમે કીધું ડોકરી ડોકરા સેવા કરતાણું હોય તો ફક્ત જતાણું હાથ પગ ચાલવો તમ એકદા બાજા સોગે
हा हा वा वा. हा त्यांनी नेली. वा वा. हा सेवा खतम आहे.
તમારી સેવા કરતે મેં બસ જરા આપ વિચાર કરો.
हम्म
अब ये નાના કઈ ખરા હરકત છે તમે
हा हा हाव नाही.
કઈ હરકત છો ને?
हा काहीच गरज नाही.
અરે આબો ફક્ત વન શબ્દ દેતા આમ શબ્દ
हा पूर्ण शेपच गल्लच. अरे हा नाही. हा अंगूर तो तोडेच नाही.
ખાવ જજની કળ કળ ગઈ जना કોની ખરાવની.
हा गुचका गुच. हा हा बाजे पड जाय.
હા બાજા પડ જાય બા.
हा हा मग मुंबई वा.
पप्पा तार मग बुडी तसे खाले आप जायनी किमेन घालू आप.
हा हा किमेन वा. हा दुसरा आहे.
दुसरा पप्पा मग नागपूर वा तिथे अंगूर लाई खाले आप जायनी काही ते डोकरा डोकरा भारी हुशार बेन म्हणा.
हा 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 हा
अरे डोकराही घणी घणी छ डोकरा के बा बा दूध लाई तसे पिला वो कुकर येऊ.
वा वा. हा दूध लावायचं तसे पिलं रे. हा हा बा पेढा लावायचो खाल्लं नाही मर जाईस तू. हा तू मर जाईस. चलो खाई रे.
बस आदरीच वा हानुच करे दूधही पिये काही काही नाही.
हा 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 छोरा की आहे दारू लावायचो.
बा छोरा के बा
हा नाकली नाक. वा असे डोकं डोकरा आहे.
बा दाळे तसे बाटी खालं नाही
हा हा टक.
बा दूध खालं नाही बा तसे सळोई नंगावाचा.
हा हा वा.
પછી कसं છે
हा
देह काळाचे धन कुबेराचे मानवाचे इथं काय नाही शे जावचा रे पण तसे दम पकडो दम पकडो पकडरो છે કે નહીં જે ટાઈમે નહીં સભા ભરાઈ મહારાજ સભા ભરાઈ
वा. हा पकडो रे. हा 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 वो केरो नहीं जना महाराज.
सभा भराई आणि सभा भरायर बादमा ब्रह्मदेव सराप दे दिनो.
हा वा. हा शराब दिनो.
ब्रह्मदेव सराप देनो महाराज खोटो बोले थी तू आतेरो छी तोने खरो खरो केरो महाराज मारो खोटे पट पट जोडा मारे रोमन आणि હું ખોટો બોલ રહ્યો આસો મારી થોબાડી તુમા દેશમાં મારું
हा हा चमके छे.
काय केरो वातेला वा ध्यान आवगी
हा
असं मग पत्तर फेररो पत्तर फेर करतो ना તમારી એવડી पत्तर करे पत्तर फेररो मोडा आप असे ये होलगिरा प्रकाशन में रोज इथं लगा नाखो पत्तर फेरे आ लगा दे लगा दे પછી ઉપર મસ્ત ટાઈમિંગ માં મન કે મહારાજ મન લગી આ રીસ
हा पत्थर फेरे. हा हा मतलब की करना हा
કે તેરે ની અહીં માર પત્રે હુબુ હુબુ મુદ્દી આ મુદ્દીનો તો મુદ્દીનો આ મારું પત્તર લોટ્યા ના આ ધર્મ પર આવગી ની મેં કેલા ઈ આઈ બી છે ની ઈ દેશી છે ની ઈ હાથબટી છે ની આસો કાઈ છે બા.
मग पत्रे तू येतो.
એ મહારાજ પ્રકાશ હાનુ કા ઈ સોચ ગયેલા મહારાજ કા પાણી આગ નીકળ રો તક લાર નીકળું ઈ દેખરો છું.
वसे पत्रे मुद्यावाले भजनान बोलाले बडावतं कोणी रे तम काय को पत्रे मुद्यावाले भजना तर हम कोणी आते बापू हम पिसा दे देवाला.
राजा राजा परा मांडोचा गंगाराव चाली आई. राजा राजा परा मांडोचा गंगाराव चाली आई.
राजा राजा मांडो हा प्रदीप राजा तप मांडवेलो महाराज प्रदीप राजा तप वतेती स्वर्ग माहिती आव गया तप मांडवेलो तप मांडवेलो वन ब्रह्मदेव केला होतो प्रदीप राजा कंचो केला प्रदीप राजा रूपे माहेर गंगा के वरकन आवगी महाराज गंगा आवगी.
वा.
ए अडियो साहेब मस्त पियो आप चली आयर बाद में बात कशी है की तप मांडवेलो तप मांडवेलो के पूरे भयंकर तप मांडवेलो महाराज.
हा. हा.
वती आयर बाद में विषय न मालूम है तो तने विषय के जाऊ તમે गुडर विषय छ न मालूम है तरी તમે मती कानंद जाऊ विषय वो सब मत कहिए बात. सेवादास सीताराम राठोड ए बापूरो बेटा बापूर आत्मा चिरकाल शांती मळे करता एकशे एक रुपया सबर भेट. धन्यवाद धन्यवाद. पण गंगा काय किती हा तप मान बोलो जना गंगा चली आई होता राजा राजा मानो राजा राजा मानो. प्रदीप राजा तप मान मेलो महाराज. गंगा आई आयर बाद में वटाडी प्रदीप राजा वटाड्यार बाद में તમારે હાસી મજાકી કરાવું છું વિષય ચાલે તું દોઈ વિષય ચાલે તું જબ કોની દોઈ વિષય ચાલુ तीनही चाले तुझे विषय महाराज तीनही बी.
हा.
हा वो केरे नाही हानुती होते होते कती कुदे जाऊन कती कुदूच मग का मार नामच वांदर सर नानक्या कधी कुदूच मग वांदरीने डोळा बस डोळा बस डोळा भेटा भेटा तर नाचू लागा नाचायला गेलो मग मन काही नाही.
हा, ये डोळा तो डोळा. हा.
हा एक काम कर हा काही करीची हा परमाती खनखन मोजून रखा
हा.
कामा जगो हिरवा प्रदीप राजा बसेर बाद मा गंगा आई आणि गंगावर वटाणन ताणी महाराज डावळे जांगे बेसगी डावळे जांगे बेसगी.
वा. हा. हा. बेसगी.
आप डावळे जांगे बेसेर बाद में प्रदीप राजा जागो जागो जागेर बाद में महाराज जागो जागेर बाद में प्रदीप राजा उठून केला ए बेटा काय काही सर म्हणतो पाया करेल शिकला काही वाया करेल शिकला वाया ढेर करू गेला तो ती पण जे टाइम आहे ना जे गोड्या बेटा बेसच गेला बेटा वो गोडे बेसीस केला आणि तो काही तांत्रिक करू गेला मग काही काही तांत्रिक करू गेला तो ना एक काम कर गेला तो ना छोरी करन ताणी शिकारू गेला तांत्रिक करण शिकारू नी वो दे दी चले गिरे गंगा.
वा. हा. हा. वा. हा. वा. तांडरी करू.
राजा राजा मारो. जाय तम वो हेटेर तम भलाय मारा तम के प्रेम भलाई बात कोण भलाय को गई तम ना તમારા એન્ડો ભજના કો કઈ ભલા લીધે તમ અને અને ઉધર ક મા મન મન જર કે તું પ્રકાશ મહારાજ સાંગાડી બુડે મય મગ કોને વાળું का જેન કતરા કાઢ ખાતો વરલાર લાગુ નહીં પેલ કંડિશન કાઈ પ્યોર એંડો છે એંડેલાર મને વિધવા કા મહારાજ મજુ ભૈરું તો મન ક્યા ખોટો કોની કેરો મય ઉર્દુ મન ક્યા છું કા કેરો છું म તો ઘણો વય માનેરો હવે છોરા મારલાર લગા દીને તો म કાંઈ કરે વાળો છું તો
का? हा. हा बराबर.
હાનું વિષય છે દુસરો કઈ છે પછી ફિરો સંત કે લાગે મેં કોની કેરો સંત કે લાગે સંત પુરાવા દે પુરાવા દેર બાદ માં वो केला कोणी આપણે ना
हा हा हा. काय काय को? हा
चलो महाराज आपेर घर कोण सो
हा.
वर विषय के जाऊ टल जाऊ छो संत के लागे पुरतीर घर फिरो पुरतीर घर है पुरतीर घर काळी महाराज लपलो पचके तम केला कोणी करन ताणे आबू केला वर विषय मग मान जाऊ दे विषय वो पर उचालेन चालू बराबर છે की नाही मग केरो तो केरो तू नाही पण जे मग कुचू वन केन चालू मुकाबला वचन रे पुरतीर घर काळी आपेर घर इंद्रिय तेजर घर पीत वायुर घर फुफ्फुस आकाशेर घर मस्तक
वा. हा. वा. हा. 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 शरी. हा. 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 वा.
पाचीर पाच आवगे आवन चाले तर आता विषय छोड जाऊ तुझी डावे जागे महाराज गंगा बेसगी कोण छोरी शिकार मानव करन ताणी कोण राजानं संतुनु छोरा दोच हस्तिनापुर राजा मार दिनो होता व ते वर छोड दुजू वर अंग वन विषय मानायला लगा नगर उन मांडो वन एवढी चालत एवढी चालू जू आत्मा चालत आत्मा चालू एपर चालू एपर चालू केपरी चालू महानुमत का मग विषय मांड जाऊ दे धन्यवाद रे काय कर कर्म सुंदरा कर्म सुंदरा कर्म सुंदरा कर्म सुंदरा
हा. हा. वा. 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 हा.
महाराज अंगारेन चार सिंग
हा.
अंगारेन चार सिंग विद्वान जो काही केर काम देते मैं अंगारेन चार सिंग मग स्वतः देखो तुम्हाला मोडा मग देखो तू वत्रातीच कोणी अंगारेन सिंगच कोणी ओ अंगारेन भीसारा मुंडी महाराज बोले ती भजन येईनी जरकन भजन रहते नी वो संसार भजन बोले जरकन रे नी वो करू करत बात मग बात करे वाले छे महाराज.
वा. हा. वा वा. हा. वा. हा हा. हा. हा.
ज्यादा हुआ तो देते जाओ, कमी होतो આપણો કામ આસો છે.
हा. लेते जाओ. वा.
પેલો મુદ્દો म पेलो मारा असो कार्यक्रम महाराज की તમારા સગર માડી દીનો મારા कार्यक्रम असो છે मग केनी सदारू नी आणि मोदी काही कोई सदरे नाही.
हा. सरळ सरळ कार्यक्रम.
का पियवाळ पिऊचच पियवाळ पिऊचच कतराई जर की हम तम पियो मत करम पिऊचो पियो नी रटान पिऊचो.
वा. पिऊच. हा.
हमारा पाच मन क्या सदारो मोड़ा पाच मन क्या मत सदारो मत सदारे का छोड़ दिनो पाच मन क्या सदारो पाची एंट्री पीरन मग
जरा छोड दिलो महाराज.
जरा आधी छोड़ दिनो मग केनी सदारो का दारू रठान पियो तम कमी पिरो तो जास्त पियो का संत कसं जे दारूच नाही पिला
हा. वा वा. हा त्याचा जन्म वाया गेला.
याडी सगळं तुम्ही सुरू करो.
वा. हा म्हणे.
हाव रे हावा लोक તમે कुण गेला गणेश महाराज गेला करे गेलो पियो कर जे खाईन मट
हा. दारू पियर करत हम्म. हा त्याला सेवा भाया भेटत. हा म्हणे.
जे खाईन वर
हा ते गणेश महाराजासारखा दुरू दुरून मरल. म्हणजे जे न खावाळं म्हणजे असोदरच पातळ सर्व दुबळो रच म्हणजे सदरे नाही.
म्हणजे
बोटी खावाळं म्हणजे का नाही सदरस. दारू पिवाळो बोटी खावाळो
म्हणजे बोटी खावलं सदरेनी महाराज सदरेनी सदरेनी ये कुचा पात ऊपर आता तो वखत हम सदरेचा चाल रे काही दनेर छेनी तम माझी टाले आप तम क्यो काही केरो करन ताणी તમાર ફક્ત આપ હમેન માલમ હેગો તમાર રિપોર્ટ હમ ઝલ્લે ગે મોડા આપ રિપોર્ટ હા કશે kandali જા મોડી દાન કની કઈ kandali અરે બાપ રે ઈ નહીં કેણું પણ આસો કિંમત કરતા રે ભૈયા જતાળો તમાર मन तमार ताबे माई एकडू छ दत्ताणू एकडू छ वत्ताणू वराडेर शान.
हा सदरच. हा हा. वा. हा. वा. हा. जल्ले गे. हा. हा हा. हा.
एकदा वराड मांडवा चलो गो पण तुम्ही पुढे विचारच देखो तो विचारच बाटी खात्याचो काही पिद्याचो काही पण जो एकडू તમારે એમ छ एकडू छ ते યાર કિંમત કરલો.
वा. कोई विचारे. हा हा. हा.
એકદમ એકડું નીકળવો તમારે કઈ ખરું છે તમારે કોઈ વિચારે નહીં, કોઈ વિચારે નહીં, કોઈ વિચારે નહીં.
हा हा हा. वा. हा.
આતરાતી જ કોની સંત કે લાગે આય આંગારે ના બિયા.
हा हा. हा हा हा.
तू निरसक छी नी केते रो तू महाराज काही बोलतो बराबर से की महाराज के रो तो ना ये शब्द ध्यान में रह दे रो. हाँ अच्छा कोणी मुझे बता फोटो कोणी गेलो तो ना एक बेनन वहील है ना ल तू महाराज काय केलो होतो नी महाराज काय केलो होतं दोन निरीक्षक कर पस पास ना पास कर नगर तू होती तीच कर रोजी फक्त आले का पाहुणे
हा हा. हा हा. गेले का पाहुणं?
गेले का पाहुणे
हो. हाणू नका.
नगर तरी वागारे नाही लागली तर थंडी
हा. बोल भाई बोला.
गोबिया देखू मुंडी झिंगा झिंगा हो अंगारे नाही लागरीचा थंडी अंगारेन थंडी लागे महाराज अंगारेन थंडी कदा देखो बिया देखू मुंडी.
वा. हा. वा वा. हा.
आप सीतान कसं रावण लोक कसं आणि हनुमान काय केलं शोधले काय केला आपण आपण सीताचं धजी तू काय केला काय केला मग ध्यान कोण देणार आदरी बात केलो फक्त मला इमानदारी आदरीच बात कर. हा अगं ढुंढेल पिसो तुला सीता हा या सीता कोणी आपण सीता कशाची इथे का आपण एवढीच आपण सीता जर चली काहीतरी आपण
राईट बोलो महाराज. हा का नाही?
या सीता तरी मस्त म्हणून कणच नाही आपण सीता कसं काही काही मेळ साब
राईटच बोलीस महाराज तू. हा.
मग खोटं बोलून वडा का आपण सीता दे का यांना काही केर छे नी आपण सीता कोणता रावण वठाणले कसं काही एवढी अबे ती स्वप्न पडलो ना किती हिंडायचं.
हा हा. वा.
अब आम्ही तीन चार जण आहे आप हमारी सीता केरीच काही केरीच तुम्ही माणूस कब आएगा मेरे बंजारे.
हा. हा.
आपण सीता लोक वटारले रावण वटारले चालू आपण केलं या सीता ध्यान रखाडो काही सीता
भाई.
बोलायचं काही याडी आचो धंदा लगाव कसं कलम आज लगाव कलम आज
हा.
कलम आज लगाव तो कलम लगाव कलमेसरी कलम रेन जळ महाराज कलम लगा की धरमळी आडी धरमळी आडी कलम लगाई ए बिया चाया वरवासा चाया वाजता बोलू नी मग धरमळी आडी कलम लगाई जागोजागी नाम करणार किंवा कलम लगाव जे टाइम आहे ना महाराज
वा वा. हा. हा. वा. हा. वा.
धरमळी आडी अवलादन जन्मेल नाही तो भीमानाक तप कीधो भीमानाक धरमळी आडी ए बिया काही मार बातच कुठे जाऊ रे.
वा वा. तप किदो घर जप किदी. हा.
लागली दाबू का पाटी रवी काय उठावा बोल बोल बोल. डिंग डिंग. रुईरगडे मा भाया पासा रमरो रुईरगडे मा भाया पासा रमरो गुरी राजा वन हा करे मारो मारा. आओ.